महाराष्ट्र भूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना पंढरपुरात व्हीआयपी दर्शन नाकारल्याने शिवभक्तांनी नाराजी व्यक्त करीत पंढरपूर मंदिराचा परिसर काही काळ बंद ठेवला. काही काळ ताटकळत बसूनही दर्शन न मिळाल्याने बाबासाहेब पुरंदरे दर्शन न घेताच परतले. बाबासाहेबांनी प्रकृतीच्या कारणामुळे पश्चिम दरवाजातून म्हणजेच ज्या दरवाजातून लोक बाहेर येतात त्या दरवाजातून आत सोडण्याची विनंती केली होती, परंतु उत्तर दरवाजात म्हणजेच व्हीआयपी गेटमधून येण्याचा पोलिसांनी आग्रह केला. त्यामुळे बाबासाहेब दर्शन न करता निघून गेले. या घटनेच्या निषेधार्थ शिवभक्तांनी नाराजी व्यक्त करीत मंदिर परिसर काही काळासाठी बंद ठेवला. दर्शनासाठी न सोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करीत मंदिर परिसरात घोषणाबाजी केली.
आणि पोलीस प्रशासन यांचा मस्तवालपणा हा वारंवार वाढताना या ठिकाणी दिसून येतोय. गेले अनेक वर्ष आम्ही यासाठी आंदोलनं करतोय, पण यांचा मस्तवालपणा कुठेही कमी झालेला दिसून येत नाहीये. आता नुकतेच ज्यांनी शिव शिवछत्रपती घराघरामध्ये पोचवले, ज्यांनी राजा शिवछत्रपती कादंबरी लिहिली, घराघरामध्ये शिवछत्री पोच पोचवले आणि ज्यांना शासनानं महाराष्ट्र भूषण असं म्हणून गौरवलं ते आदरणीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे दर्शनासाठी मंदिरात काही वेळापूर्वी येऊन गेले, परंतु त्यांना मंदिर प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनानं मंदिरात दर्शनासाठी सोडलेलं नाही आणि या ठिकाणी कोणालाही घटना माहीत नाही. थोड्या वेळापुरती सगळ्यांना समजली. अत्यंत निषेधार्ह अशी घटना आहे. एकतर ती महाराष्ट्र भूषण म्हणून त्यांचा अपमान झालेला आहे, त्याचबरोबर किमान एक नव्वद पंच्याण्णव व्यक्तीच्या वर्षाच्या व्यक्तीला आतमध्ये मंदिरामध्ये सोडलं जात नाही. ही एक भाविकांची देखील या ठिकाणी किती गळचेपी होते ही या ठिकाणी तुम्हाला मस्तवालपणा सगळ्यांना लक्षात येईल.